ka leku kula pupu mai ka leku kula pupu mai ka leku ચલા ચાલે નહીં પડે मी सरिता सासने पद्माराजी महिला संघटनेच्या अध्यक्षा आज माझा वाढदिवस आहे पण इथं माझे नातेवाईक किंवा मैत्रिणी वगैरे सगळी मित्रमंडळी वगैरे सगळी मला प्रत्येक वेळी शुभेच्छा देण्यासाठी येत असतात पण आता म्हणजे एवढे कोल्हापूरमध्ये खड्डे झालेले आहेत की त्यांना येताना जीव मोठीत घेऊन यावं लागते तर सगळ्यांचं म्हणणं आहे की आधी कोल्हापूर खड्डेमुक्त करा चांगलं रस्ते म्हणजे करून घ्या तरच आम्ही शुभेच्छा देण्यासाठी येतो तर त्याच्यासाठी उपास माझ्या महि संघटनेतल्या महिलांना घेऊन मी इथं वाढदिवस साजरा करत आहे आणि जी काही लोकं म्हणजे येणार येतात त्यांना आम्ही गुलाबपुष्प देऊन कारण ती स्वतःचा जीव मुठीत घेऊन स्वतःच्या पोट्या पाण्यासाठी इथं येत असतात तर त्यांना त्यांचा तेन जीव मुठीत घेऊन ती येत असतात त्यासाठी आम्ही त्यांना पु गुलाबपुष्प देऊन त्यांचे स्वागत करणार आहोत आणि महानगरपालिकेनं दीड को म्हणजे शंभर कोटी मंजूर केलेले आहेत तरी अजूनही रस्ते देऊ शकलेले नाही महानगरपालिका आणि ह्या राज्यसभेच्या म्हणजे आमदारकीच्या इलेक्शनच्या आधी जर खड्डे म्हणजे रस्ते चकाशक झाले नाहीत तर आम्ही पद्मारजे महिला संघटनेच्या महिला राज्य सरकार व न, न, न महानगरपालिका प्रशासनाला चांगले धारेवरती धरणार आहोत आणि त्याच्या आधी सगळ्यांनी म्हणजे केलं पाहिजे नाहीतर आम्ही मोठे आंदोलन छेडणार आहोत